रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं अखेर तब्बल 18 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर IPLचं पहिलं जेतेपद पटकावलं. गुजरातमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये झालेल्या अंतिम सामन्यात RCBने पंजाब किंग्सचा 6 धावांनी पराभव केला. रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली खेळलेल्या संघाच्या विजयामुळे देशभरात आणि विशेषतः बंगळुरूमध्ये चाहत्यांनी जल्लोष केला. मात्र या जल्लोषावर दुःखाची छाया पडली. RCBचं होमग्राउंड असलेल्या एम चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर मोठ्या प्रमाणात चाहते जमा झाले. विजयाचा आनंद साजरा करत असताना गर्दी अचानक बेकाबू झाली आणि चेंगराचेंगरीत 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अनेक जण गंभीर जखमी झाले असून मृतांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रत्यक्षदर्शींनुसार आनंदात हरवलेल्या चाहत्यांची गर्दी नियंत्रणाबाहेर गेली. आयोजक आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे ही स्थिती निर्माण झाली अशी प्राथमिक माहिती मिळते. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून आपत्कालीन सेवा तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी या दुर्घटनेची गंभीर दखल घेतली असून तपास सुरू करण्यात आला आहे. शिवकुमार म्हणाले, आम्ही सुरक्षेसाठी 5000 कर्मचारी तैनात केले होते, पण ही घटना दुर्दैवी आहे. लवकरच याबाबत सविस्तर माहिती दिली जाईल. या दुर्घटनेमुळे RCBच्या ऐतिहासिक विजयाचा आनंद काहीसा मावळला असून संपूर्ण देशातून हळहळ व्यक्त होत आहे.